22 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार रोजी आहे दर्श पिठोरी अमावस्या. या अमावस्येचा प्रारंभ सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी होणार आहे. ते 23 ऑगस्ट 2025 वार शनिवार रोजी सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. त्यामुळे आपल्याला 22 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार रोजी दर्श पिठोरी अमावस्या साजरी करायची आहे. आता अमावस्या ही जी तिथी आहे ही पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण आपल्या प्रत्येक समस्येवरती दही भाताचा उपाय करत असतो. तर दही भाताचा जो उपाय आहे तो तुम्ही तुमच्या घरामध्ये नजरबाधा, करणी बाधा, इडापिडा, आजारपण असेल, लग्न जमत नसतील, कर्ज असेल, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती नसेल, कुटुंबामध्ये प्रगती नसेल, वादविवाद असतील, प्रत्येक गोष्टीवरती तुम्ही दही भाताचा उपाय करू शकता. वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्याचबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठा. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्ही गोमूत्र, गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ती निघून जाते. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा, नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेची आवर्जून पूजा करायची आहे. ज्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमेला लक्ष्मी मातेची पूजा केली जाते त्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास सदैव राहतो आणि तिथे कधीच कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ स्वच्छ करून घ्यायचे आहेत. हे आपल्याला धुवायचे नाही आहेत, पण त्यातील कचरा असेल किंवा जे काही खराब झालेलं असेल ते बाजूला काढायचं आहे आणि चांगले स्वच्छ तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे डायरेक्टली पाण्यामध्ये शिजवायचे आहेत. यामध्ये मीठ टाकायचं नाहीये. आळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. ज्यावेळेस हा भात थंड होईल त्यावेळी एखाद्या पंतरवळीत म्हणा, एखाद्या वाटीमध्ये म्हणा, एखाद्या डिशमध्ये तुम्हाला तो भात काढून घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे आणि आपल्या घराच्या आजूबाजूला टेरेस असतं किंवा मग तुम्ही पत्र्यावरती, भिंतींवरती किंवा घराच्या आजूबाजूला असणाऱ्या गार्डनमध्ये जिथे पक्षी येतील आणि तो भात खाऊ शकतील अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे. मग तो कावळ्यानेच खावा असंही काही नाही, कारण कावळे आता प्रत्येक ठिकाणी असतीलच असं नाही. तो पक्ष्यांनी खाल्ला तरीसुद्धा चालेल. हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी 12च्या आधी करायचा आहे. तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपले पितृ पितृलोकातून पृथ्वीतलावर येतात आणि आपण काय सेवा त्यांच्यासाठी करत आहोत ते पाहत असतात. त्यामुळे नक्कीच त्यांचं स्मरण करा आणि त्यांच्यासाठी हा उपाय करा. दुसरा उपाय तुम्हाला असा करायचा आहे, आपल्या घराच्या अंगणामध्ये बघा पक्षी येत असतात, चिमण्या येतात, कावळे येतात किंवा इतर कुठलेही पक्षी येतात. त्यांना तुम्हाला थोडेसे तांदूळ खायला टाकायचे आहे. कुठलंही धान्य तुम्ही खायला टाकू शकता आणि त्यांच्यासाठी थोडंसं पाणी ठेवा. हे मुके प्राणी, हे जे मुके पक्षी आहेत त्यांच्या मुखामध्ये जेव्हा हे धान्य पाणी जातं ना तेव्हा त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि मुक्या प्राण्यांचा आशीर्वादही आपल्या आयुष्यामध्ये खूप चमत्कारिक असा बदल घडवून आणतो. पितृदोषावर अत्यंत प्रभावी उपाय आहे, नक्की करा.
अमावस्या तिथीला दानधर्म करण्यालाही विशेष महत्त्व आहे. तुमच्या आजूबाजूला गरजू व्यक्ती आहे की खरंच त्यांना अन्नधान्याची, पैशाची गरज आहे किंवा कुठल्याही वस्तूंची, तर त्यांना तुम्ही दानधर्म करू शकता. त्यानंतरचा उपाय असा करायचा आहे, तुमच्या घरामध्ये नजरबाधा असेल, करणी बाधा असेल, नकारात्मक शक्तीचा प्रभाव असेल आणि पितृदोष, यासाठी तुम्ही काय करा, भात शिजवून घ्या, तो थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्या, त्यावरती तुम्हाला सिंदूर टाकायचा आहे. आता सिंदूर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडंसं लाल कुंकू टाका, तो भात चांगला मिक्स करा. आपल्या घराच्या प्रत्येक रूममध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तो भात टच करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो बाथरूममध्ये खिडकीमध्ये ठेवून द्यायचा आहे. रात्रभर तो तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की तो भात घ्यायचा, एका मगामध्ये पाणी घ्यायचं आणि तुम्ही घराच्या बाहेर जायचं. मग जो आहे तो तुम्ही तसाच तुमच्या घराच्या समोर ठेवायचा आहे अंगणामध्ये. त्यानंतर तो भात अशा ठिकाणी ठेवून यायचा आहे, तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे उकिरडा वगैरे असेल, जिथे कुणाचा पाय पडणार नाही, जिथे आपल्याला सतत ते बघावं लागणार नाही आणि ते ओलांडलं जाणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही तो भात नेऊन ठेवायचा आहे. जातानाही कोणाशी बोलायचं नाही, येताना कोणाशी बोलायचं नाही आणि मागे वळून पाहायचं नाही. आलं की लगेच त्या मगमध्ये ठेवलेल्या पाण्याने तुम्ही हातपाय तोंड धुवून मगच घरात प्रवेश करायचा आहे. त्यानंतर तुम्ही अंघोळ करू शकता किंवा हातपाय धुवू शकता. देवांसमोर नमस्कार करून मग तुम्ही इतर कामांना लागू शकता. या उपायाने आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मक शक्ती, इडापिडा असेल, करणी बाधा असेल आणि प्रखर पितृदोष निघून जातो. त्याचप्रमाणे तुम्ही काय करा, अमावस्या ही शुक्रवारी आहे, सकाळी लागणार आहे, त्यामुळे शुक्रवारी संध्याकाळी तुम्ही दिवे लागण्याच्या वेळेला भात करा, त्यावरती थोडंसं दही घ्या आणि आपल्या घराला, संपूर्ण घराला वेढा बसेल असा तो दही भात सगळीकडे थोडा थोडा टाकत आपल्याला जायचा आहे. यामुळे आपल्या घरावर असणारी नकारात्मक शक्ती, घरावरती कोणाची जर वाईट नजर असेल, वास्तुदोष असेल, त्याचप्रमाणे घरात सतत आजारपण असेल, तुम्हाला जर नकारात्मक शक्तीचा त्रास जाणवत असेल, इडापिडा असेल, करणी बाधा असेल, या सगळ्या गोष्टी दूर निघून जातात. अमावस्येच्या दिवशी असे छोटे छोटे दही भाताचे उपाय करून आपल्याला आपल्या सर्व समस्यांवरती मार्ग मिळवता येतो. बघा, जेव्हा पण आपण एखाद्या ज्योतिषाकडे, एखाद्या गुरुजींकडे जातो, ते आपल्याला शांती करायला सांगतात. या शांती आपल्याला नाशिकला जाऊन कराव्या लागतात आणि शांती केल्यानंतर आपल्याला फरक पडेलच असं नाही किंवा ठराविक कालावधीनंतर आपल्याला परत तो त्रास चालू होण्यापेक्षा तुम्ही असे घरगुती पद्धतीचे जे आपल्या पूर्वजांपासून चालत आलेले उपाय आहेत ते करून तुम्ही या समस्येमधून तुम्हाला मार्ग मिळवू शकता. आपले जे पूर्वज होते त्यांच्या काळामध्ये गुरुजी, ब्राह्मण असं काहीही नव्हतं. ते स्वतः हे उपाय करायचे आणि यातून त्यांनी मार्ग मिळवलेला होता. आणि त्यांच्यापासून चालत आलेली ही जी पद्धत आहे ती तुम्ही सुद्धा दर अमावस्येला नक्की अनुकरण करा. भले तुम्हाला कुठलीही समस्या नाही, पण आपल्या पितरांचं स्मरण केलेलं कधीही वाया जात नाही आणि पितरांमुळे आपण आहोत ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या पूर्वजांचं स्मरण हे अमावस्येच्या दिवशी आवर्जून करा. त्यांच्यासाठी दही भाताचा उपाय नक्की करा. तुमच्या प्रत्येक समस्येवरती तुम्ही हा दही भाताचा उपाय करा आणि त्याचे अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.